वर्ध्यात रोजगार सेवकांचे मानधन रखडल्याने ग्राम रोजगार सेवकांचे जिल्हा परिषदेसमोर निदर्शन जिल्हा परिषद पंचायत विभागाच्या अंतर्गत असलेल्या ग्रामीण भागातील रोजगार सेवकांचे मानधन रखडले आहे रोजगार हमी योजनेअंतर्गत कार्य करणाऱ्या या रोजगार सेवकांची गावात महत्वाची भूमिका आहे पण गेल्या पाच महिन्यांपासून मानधन रखडल्याने रोजगार सेवकांच्या दैनंदिन खर्च व पंचायत समितीमध्ये पोहोचण्यासाठी लागणाऱ्या खर्चाचा प्रश्न निर्माण झाला आहे जिल्ह्यातील रोजगार सेवकांनी एकत्र येत जिल्हा परिषदेसमोर निदर्शने करत पंचायत विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देऊन मानधन देण्याची मागणी केली आहे ऑक्टोबर एकोणतीस दोन हजार चोवीस पासून रोजगार सेवकांचे मानधन रखडले आहे यापूर्वी मंत्रालय स्तरावर देखील मानधनाबाबत पाठपुरावा करण्यात आला आहे पण प्रश्न सुटला नाही अखेर आज मागणी लावून धरण्यात आली आहे महाराष्ट्र राज्य ग्राम सेवक संघटना वर्धा जिल्हा सत्तावन्न पंच्याहत्तर अंतर्गत जिल्हा परिषद वर्धा येते आमचं जे सेवकांचं जे थकीत मानधन आहे मागे ऑक्टोंबरपासून तर फरवरीपर्यंत आणि तीन ऑक्टोंबरचा जो जे आर निघालेला आहे तो आजपर्यंत गव्हर्नमेंटने अम अंमलबजावणी केलेली नाही आहे आणि सहा महिन्यापासून आमचं मानधनसुद्धा झालेलं नाही आहे त्यामुळं आम आम्ही जिल्हा परिषद वर्धा येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत जर आमच्यावाल्या एक एप्रिलपर्यंत आमचा मानधनाचा आणि तीन ऑक्टोंबर जे आरचा विषय मार्गी नाही जर लागला तर आम्ही एक एप्रिलपासून पूर्ण वर्धा जिल्हा कामबंद आंदोलन करणार आहोत आणि याच्या सूचना देण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आम्ही वर्धा जिल्हा परिषद येथे आलेलो आहोत आता तीन ऑक्टोंबरच्या जे आरच्या अगोदरपर्यंत आम्हाला पर्सेंटेजनुसार मानधन होतं तीन ऑक्टोबरचा जे आर काढला त्या जे आरनुसार नुसार आम्हाला मासिक आठ हजार रुपये प्लस दोन हजार रुपये टी ए डी ए असं इन्क्लूड करून दहा हजार रुपये असं आठ तीन ऑक्टोबरच्या जी आरमध्ये मध्ये नमूद केलेला आहे पण सहा महिने होऊन अजूनपर्यंत तो जी आर लागू केलेला नाही आहे त्या म्हणजे सहा महिन्यापासून अशी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अशी एकही संघटना नाही किंवा कर्मचारी वर्ग नाही आहे की सहा सहा महिन्यापर्यंत पेमेंट न भेटणारा एकमेव वर्ग म्हणजे फक्त रोजगारसेवक हेच आहे फक्त गव्हर्नमेंटला बाकी सगळ्यांना पेमेंट करण्यासाठी पैसा आहे फक्त रोजगारसेवक यांच्यासाठीच फक्त सहा सहा महिने होते तरी पण पेमेंट देण्यासाठी पैसा नाही आहे ही एक शोकांतिका आहे असं मला तरी वाटत आहे हां तर तेच म्हणायचं आहे आम्हाला की आम्ही लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीची जे योजना जी, जी जाहीर केली आहे ते गव्हर्नमेंटची आहे ते ठीक आहे आम्हाला आमचा त्याला काही विरोध नाही आहे हां पण आम्ही जे ग्रामीण लेवलवर जे आम्ही काम करत आहोत आम्ही शेतकऱ्यांचेच कामं करत आहोत शेतीनिष्ठच करत हो, आहोत आणि जो कोणता आम्ही कामं करत आहोत त्याच्यामध्ये त्याच्या उत्पन्नामध्ये शेतकऱ्यांचा भर पडत आहे पण जो तळागळाला ज्या योजना पसरवितो आणि काम करतो असा मुख्य घटक म्हणजे रोजगारसेवक त्याच घटकाला प्रशासनाने आजपर्यंत जाणून बुजून असा आम्हाला म्हणजे मानधनापासून वंचित ठेवलेला हो आहे आणि आमचा परिवाराचा उदरनिर्वाह कसा करावा हा एक मोठा प्रश्न सध्याच्या कंडिशनला आमच्या सर्व सर्व रोजगारसेवकांसमोर उभा आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा नमस्कार आपण पाहताय लोकसंदेश न्यूज आणि मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी